वार्ड क्रमांक 3 मध्ये माजी नगरसेवक योगीराज शशिकांत गाडे यांच्या वतीने साई माऊली हॉस्पिटल आणि अली अंजली चष्मावाला यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य मोफत सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. नागरिकांच्या आरोग्याची काळजी आणि जपणुकीसाठी आयोजित करण्यात आलेल्या या शिबिरास स्थानिक नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सहकार नगर तीन मंदिर परिसरात आयोजित या शिबिरात नेत्र तपासणी, चष्मा वाटप, मोतीबिंदू निदान व शस्त्रक्रियेची नोंदणी, गुडघेदुखी, सांधेदुखी तपासणी, सर्वसाधारण आरोग्य तपासणी तसेच औषधोपचार यांसह विविध सेवा नागरिकांना मोफत पुरविण्यात आल्या. या उपक्रमातून अनेकांना तात्काळ उपचार व वैद्यकीय मार्गदर्शन मिळाले. आरोग्य सेवेचे हे मोलाचे योगदान दिल्याबद्दल नागरिकांनी माजी नगरसेवक योगीराज गाडे यांचे मनःपूर्वक आभार मानले.
आज सहकारनगर तीन मंदिर ह्या परिसरात प्रभाग क्रमांक 3मध्ये आम्ही मोफत नेत्र तपासणी व चष्मा वाटपचं शिबिर तसंच मोफत आरोग्य शिबिर, BP, sugar व इतर आरोग्याचे जे समस्या असतात त्याचे मोफत तपासणी या भागामध्ये आम्ही प्रथमच ठेवलेली आहे. दरवर्षी आम्ही नगर शहरात व ह्या प्रभागात वेगवेगळ्या ठिकाणी आरोग्याचे शिबिर घेत आलो आहेत. आज प्रथमच आम्ही या भागात शिबिर घेतलेलं आहे आणि नागरिकांनी त्याला चांगला प्रतिसाद दिलेला आहे. आता प्रत्येक शिबिराला 500हून अधिक लोक कमीत कमी या शिबिराचा लाभ घेत असतात. आमचा मेन उद्देश असा होता की ज्यावेळेस आपण फिरत असतो की नागरिकांचे जे समस्या असतात, डोळे तपासणीला जर आपण पाहायला गेलो तर नगर शहरात कमीत कमी 400 ते 500 रुपये डोळे तपासणीला लागतात. तसंच मग चष्मा जर लागला तर त्याला अजून 400-500 रुपये कमीत कमी, मग 1000-1200 असा खर्च सामान्य नागरिकांना येतो. त्याच्यामुळं अनेक नागरिक आपले डोळे तपासत नाही. आणि आज धावपळीच्या जीवनात आपण जर पाहिलं तर माणूस एवढा व्यस्त झाला की स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देत नाही आहे. एवढ्या धावपळीच्या जीवनात लहान मुलापासून तर मध्यवर्ग तर ज्येष्ठ नागरिक सगळे आपण रोजच्या जीवनात एवढं बिझी झालेलो आहे की कुणी आरोग्याकडे लक्ष देत नाही. मग हे उद्देश आम्ही साधून हे आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे की जेणेकरून लोकांना मोफत आरोग्य तपासणी होईल आणि त्यांना काय काय हेल्थ इश्यूज आहेत किंवा त्यांच्या आरोग्याबाबत त्यांना काय समस्या आहेत हे त्यांना कळेल. मग हाच आमचा उद्देश होता आणि ते आम्ही करत आलो आहे.